बातमी अकोल्यातून. अकोल्यातील जीवन प्राधिकरणाच्या दोन अधिकाऱ्यांकडून शरीर सुखाची मागणी केली गेली. ऑपरेटर महिलेकडून शरीर सुखाची मागणी करण्यात आली आहे. डी बी कपिले, शाखा अभियंता इंगळेंनी ही मागणी केली. ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी हा खळबळजनक आरोप केलाय.
जे लोकप्रतिनिधी अशा अधिकाऱ्याला पाठीशी घालतात, हो तुम्ही पहा, प्रत्येकाला आई बहिणी असतात. अशा महिलेच्या पाठीशी न राहता अशा अधिकाऱ्याच्या पाठीशी कोणी अधिकारी राहत असेल, कोणी राजकीय नेता राहत असेल तर जनता त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. नाव सांगण्याचा प्रश्नच नाही. जगजाहीर सर्व या जिल्ह्यातील लोकांना माहित आहे आणि कपिले आणि इंगळे नावाच्या अधिकाऱ्याच्या पाठीशी कोण उभा आहे. त्या महिलांना सुद्धा माहित आहे की आपल्यावर अत्याचार कोण करू आलाय. महिलावर अत्याचार करणाऱ्या अधिकाऱ्याशी कोणी जर पाठीशी राहत असेल तर त्याला त्या भाषेत उत्तर दिलं जाईल.
दरम्यान या संदर्भात आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी वर्षा मोरे यांनी, पाहूयात.
बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांचं ठिय्या आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनाच्या या आंदोलनाची पार्श्वभूमी अशी की या विभागातील एका महिला कर्मचाऱ्याचं दोन अधिकाऱ्यांनी जे आहे ते विनयभंग करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांची तक्रार त्यांनी एक वर्ष आधीच इथल्या अधिकाऱ्यांनी दिली होती. काही होऊ नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तगडा ठेवण्यात आलेला आहे. जोपर्यंत या दोन अधिकाऱ्यांचं निलंबन होत नाही किंवा त्यांना बडतर्फ केल्या जात नाही यासाठीचा जो पवित्रा आमदारांनी घेतलेला आहे त्यासाठीचा हा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर आपण पाहू शकता माझ्या मागे काही शिवसैनिक आहेत. त्याच्यानंतर ह्या ज्या कार्यालयाच्या ठिकाणी आपण गर्दी पाहू शकता ती आहे शिवसैनिकांची आणि शिवसैनिकांनी जो आहे तो मोठा पवित्रा घेतलेला आहे. जोपर्यंत अधिकारी बडतर्फ होत नाहीत तोपर्यंत आम्ही हटणार नाही असा पवित्रा नितीन देशमुख यांनी घेतलेला आहे. तीन तासांपासून हे जे आहेत ते या आदेशाची वाट पाहतात की कधीपर्यंत या अधिकाऱ्यांना जो आहे तो आदेश देऊन यांना निलंबन होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. हा पवित्रा तिथं नितीन देशमुखांचा आहे. वर्षा मोरे, जय महाराष्ट्र न्यूज, अकोला.